अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आमच्या चॅनलमध्ये स्वागत करते, नॅचरल सुरुवात करते. मंडळींनो, जर तुम्हाला तुमच्या आवडत्या क्षेत्रामध्ये यश मिळत नसेल, सोबतच जर सरकारी कामांमध्ये काहीतरी म्हणतात ना किंवा अडथळे येत असेल सततचे, कोर्ट कचेऱ्याचे असेल किंवा इतर सरकारी कामं असेल त्याच्यामध्ये यश मिळत नाही आहे, सतत अपयश मिळत आहे, सोबतच आर्थिक संकट किंवा आर्थिक प्रॉब्लेम्स जे आहेत ते वारंवार सतत तुम्हाला भासत आहेत, कितीही प्रयत्न केले तर ते आर्थिक संकट कमी होत नाही आहे, तर याबद्दल संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल, सोबतच तुम्हाला इतर जे काही तुमचे प्रॉब्लेम्स आहेत म्हणजेच काही संतती प्राप्तीसाठी सुद्धा आजचा जो व्हिडिओ आहे तो अतिशय महत्त्वपूर्ण असणार आहे. नक्कीच आजचा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा, कारण की आजच्या व्हिडिओमध्ये या सर्व प्रॉब्लेम्स वरती आपल्याला गुरुचरित्राला एक अत्यंत पवित्र आणि अत्यंत प्रभावी असा उपाय करायचा आहे, जो तुम्हाला सहजरित्या करता येणाऱ्यातला असणार आहे. तो आहे अश्वत्थ प्रदक्षिणा. अश्वत्थ प्रदक्षिणा काय आहे, कशा प्रकारे करायची आहे आणि जो मी तुम्हाला उपाय किंवा सांगणार आहे तो कशा प्रकारे करायचा आहे, नियम अटी काय आहेत, याबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला आजचे व्हिडिओ देणार आहे. नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. तर मंडळींनो, आपणास माहिती आहे की सगळ्यांनी गुरुचरित्र हा ग्रंथ वाचला असेलच. ज्यांनी वाचला नाही आहे त्यांनी आयुष्यामध्ये एकदा तरी श्री गुरुचरित्र ग्रंथाचं नक्कीच पठण करावं. त्यांचं ते काही पारायण आहे, मोठं पारायण सात दिवसाचं, ते नक्कीच करावं. कारण की म्हणतात किंवा गुरुचरित्र ग्रंथातल्या प्रत्येक शब्दामध्ये एक म्हणतात ना किंवा अमृतकण आहेत, अक्षरशः आपल्या आयुष्याचं सोनं करणारा हा ग्रंथ आहे. आणि आणि त्या ग्रंथामध्ये सूक्ष्म स्वरूपात दत्त स्वरूपांचा वास आहे. त्याच्यामुळे जो कोणी हा ग्रंथ वाचेल किंवा पठण करेल किंवा याचं पारायण वारंवार करत राहील त्याच्यावरती दत्तगुरूंचा सदैव आशीर्वाद राहणारच आहे. आणि जे काही तुमच्या आयुष्यामध्ये संकट, अडचणी आहेत, त्रास आहेत, त्यातून सुद्धा तुमची सुटका दत्तगुरु महाराज करणार आहेत. तर मंडळींनो, ज्यांनी कोणी श्री गुरुचरित्र ग्रंथातले संपूर्ण अध्याय वाचले असतील, एक ते बावन्न त्रेपन्न अध्याय संपूर्ण वाचले असतील, त्यातला श्री गुरुचरित्र ग्रंथातला एकोणचाळीसावा अध्याय सुद्धा प्रत्येकाने वाचला असेलच. आता ज्यांनी वारंवार पारायण केलं असेल या ग्रंथाचं त्यांना माहिती असेल हा म्हणजे त्या एकोणचाळीसव्या अध्यायामध्ये काय दिलेलं आहे. पण ज्यांना माहिती नाही आहे त्यांना सांगू इच्छिते किंवा श्री गुरुचरित्र ग्रंथातला एकोणचाळीसाव्या अध्यायामध्ये अश्वत्थ प्रदक्षिणाबद्दल खूप महत्वपूर्ण माहिती दिलेली आहे, नक्कीच वाचा. त्याच्यामध्ये ज्यांच्याकडे ग्रंथ आहे मोठा त्यांना मराठीमध्ये सुद्धा अनुवाद दिलेला आहे वरती, आणि खाली संस्कृतमध्ये पूर्ण अध्याय दिलेला आहे. पारायण करताना आपला संस्कृतमध्ये संस्कृतमधल्या अध्यायांचं पारायण करायचं असतं आणि मराठी अनुवाद हा असा यासाठी दिला असतो की ज्यांना ती कथा कळत नाही, संस्कृतमधल्या शब्दांमध्ये कथा कळत नाही, त्यांनी आधी ती कथा वाचायची असते. वरती मराठी अनुवाद मधली एक चित्र सुद्धा असतं साईडला आणि त्याच्या बाजूला ती कथा लिहिलेली असते मराठीमध्ये, ती अगोदर वाचायची आणि मग खालचा संस्कृत मधला अध्याय पारायणासाठी पठण करायचा असतो, जेणेकरून आपल्याला ती कथा संपूर्ण कळते.
तर एकोणचाळीसाव्या अध्यायामध्ये दिलेलं आहे किंवा एका वांज आठ म्हणजे एक साठ वर्षाच्या वांज स्त्रीला सुद्धा या अश्वत्थ प्रदक्षिणेमुळे सुद्धा पुत्र प्राप्ती झालेली आहे, संतान प्राप्ती झालेली आहे. सोबतच आपल्या इतर ज्या काही मनोकामना पूर्ण करून घ्यायच्या असतील त्यासाठी अश्वत्थ प्रदक्षिणा खूप जास्त महत्वाची आणि याचं महत्व सुद्धा या आपल्याला अध्यायामध्ये दिलेलं आहे. तर मंडळींनो, आपल्याला आता जे काही मी तुम्हाला सांगितले कारण सुरुवातीच्या म्हणजे सुरुवातीला तुम्हाला सांगितलं होतं की बा आपल्याला ज्यांना कोणाला त्यांच्या आवडत्या क्षेत्रामध्ये यश मिळत नाही आहे, सोबतच आर्थिक प्रॉब्लेम्स वारंवार तुम्हाला भेडसावत आहेत, कितीही प्रयत्न केले तुमचे आर्थिक प्रॉब्लेम्स तुमचे कमी होत नाही आहे, सोबतच सरकारी कामांमध्ये तुम्हाला अडचणी येत आहेत आणि इतर जे काही तुमचे प्रॉब्लेम्स असेल, नोकरी विषयक असेल किंवा इतर शिक्षणाविषयक असेल, कुठलेही प्रॉब्लेम्स असेल तुमचे, तर त्याच्यासाठी तुम्हाला अश्वत्थ प्रदक्षिणा करायची आहे. आणि ती अश्वत्थ प्रदक्षिणा म्हणजे काय सुरुवातीला सांगते. अश्वत्थ म्हणजे काय, पिंपळाचं वृक्ष. पिंपळाचं वृक्ष आता आपल्यालाच माहिती आहे की आपल्या घराच्या जवळपास कुठेही सहजरित्या आपल्याला पिंपळाचं वृक्ष हे आपल्याला मिळून जातं. आता या पिंपळाच्या वृक्षाला तुम्हाला प्रदक्षिणा घालायच्या आहेत. आता प्रदक्षिणा घालायच्या म्हणजेच काय, जायचं डायरेक्ट प्रदक्षिणा घालायच्या का तर नाही, तरी सुद्धा काहीतरी स्टेप बाय स्टेप त्याची पूजा अर्चा आहे आणि ती तुम्हाला मी आता सांगणार आहे. तर काय करायचं आहे, अश्वत्थ प्रदक्षिणा म्हणजेच काय, पिंपळाचं वृक्ष. तर पिंपळाच्या वृक्षाला तुम्हाला प्रदक्षिणा घालायची आहे. आता सुरुवातीला तुम्हाला सांगू इच्छिते, पिंपळाच्या वृक्षाला तुम्हाला कधी प्रदक्षिणा घालायच्या आहेत, तर तुम्हाला रोज प्रदक्षिणा घालायची आहे जोपर्यंत तुमची जी काही इच्छा आहे किंवा अडचण आहे ती दूर होत नाही तोपर्यंत. फक्त रविवार सोडून तुम्हाला रविवारी तुम्हाला अश्वत्थ म्हणजे म्हणजे पिंपळाच्या वृक्षाजवळ जायचं नाही आहे आणि पिंपळाच्या वृक्षाला तुम्हाला म्हणजे हात लावायचे नाही किंवा प्रदक्षिणा सुद्धा घालायची नाही. फक्त रविवार सोडून तुम्ही इतर दिवशी आपल्याला पिंपळाच्या वृक्षाला प्रदक्षिणा घालायची आहेत. आता पिंपळाच्या वृक्षाला प्रदक्षिणा घालणं म्हणजेच काय, तर डायरेक्ट जाऊन प्रदक्षिणा घालायचं का तर नाही. सकाळी सकाळी आता वेळ तुम्हाला संपूर्ण मी आता सांगते आहे किंवा कधी घालायचे आहेत, किती घालायचे आहेत, स्टेप बाय स्टेप संपूर्ण माहिती तुम्हाला देते आहे मी. तर आता सर्वप्रथम तुम्हाला सकाळी लवकरात लवकर शुचिर्भूत व्हायचं आहे. शुचिर्भूत झालं म्हणजे आंघोळ करून स्वच्छ व्हायचं आहे. आणि जर तुम्ही हा ह्या प्रदक्षिणा जर आहे जर तुम्ही सकाळी सकाळी जर केल्या तर अतिशय उत्तम. ज्यांना शक्य नाही त्यांनी वेळेनुसार जरी केल्या तरी सुद्धा चालेल. तुमचे काम वगैरे सगळं काही तुम्ही सगळं काही तुम्ही म्हणजे मॅनेजमेंट करून सगळ्या कामांची ज्यावेळेस तुम्हाला वेळ भेटतो, संध्याकाळी जर वेळ भेटला तरी सुद्धा चालेल, पण सकाळी सकाळी जर आंघोळ करून तुम्ही ह्या प्रदक्षिणा केल्या घातल्या पिंपळाच्या वृक्षाला तर अतिशय उत्तम. आता जाताना तुम्हाला काय घेऊन जायचं, तर जाताना तुम्हाला छोटासा पेलाभर तुम्हाला पाणी घेऊन जायचं आहे सोबतच घरातून. आणि तुम्हाला सोबतच तिथे जाताना आपल्याला एक मोहरीच्या किंवा तिळाच्या तेलाचा दिवा लावायचा आहे तिथे. तर दिवा सुद्धा आपल्याला घरी घेऊन जायचा आहे. जर तुम्हाला तिथल्या मंदिरामध्ये जर समजा आता एखादं मंदिर आहे तुमच्या घरात जवळपास, तिथे पिंपळाचं वृक्ष आहे, तर तुम्हाला तिथे जवळपास तिथे भेटलं तो दिवा, कारण की आमच्या तिथे तसा भेटतो शनिवारी लावण्यासाठी, तुमच्या तिथे भेटत असेल तर ठीक आहे, तोच दिवा घेऊन तुम्ही तिथे लावू शकता. जर नाही भेटत असेल तर घरातूनच एक मातीची पंती घ्या आणि तुम्हाला ती पंती असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला मोहरीचं किंवा तिळाचं तेल टाकायचं आहे, त्यात वात लावायची आहे आणि तिथे जाऊन तुम्हाला तो प्रज्वलित करून तिथे तुम्हाला तो ठेवायचा आहे पिंपळाच्या वृक्षाजवळ. आता तिथे गेल्यावर काय करायचं आहे, तिथे गेल्यावर तुम्हाला पिंपळाचं जे वृक्ष आहे त्याला सुरुवातीला तुम्हाला तुम्हाला नमस्कार करायचा आहे आणि अशा अशा प्रकारे माझ्या आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी, तुमची जी काही अडचण असेल ती तुम्हाला तिथे सांगायची आहे. ती अडचण अगोदर सांगायची, कारण सांगायचं की यासाठी मी अशा अशा प्रकारच्या प्रदक्षिणा तुम्हाला आणि आजपासून रोज घालणार आहे, माझी अडचण सुटेपर्यंत किंवा माझे जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते सुटेपर्यंत किंवा माझी इच्छा पूर्ण होईपर्यंत. तर तुम्हाला तसं तिथे बोलायचं आहे, नमस्कार करून पिंपळाच्या वृक्षाला हळद कुंकू अर्पण करायचं आहे आणि सोबतच जे काही पेलाभर पाणी आणलं आहे ते पेलाभर पाणी सुद्धा तुम्हाला तिथे किंवा छोटासा तांब्या असेल ते पाणी तुम्हाला तिथे पिंपळाच्या वृक्षाला घालायचं आहे आणि सोबतच तुम्हाला तिथे तो जो काही दिवा आहे तिळाच्या किंवा मोहरीच्या तेलाचा तिथे तुम्हाला तो प्रज्वलित तिथे लावायचा आहे त्या वृक्षाजवळ. आता तुम्हाला प्रदक्षिणा किती घालायची आहे, तर पिंपळाच्या वृक्षाला तुम्हाला सात प्रदक्षिणा रोज घालायचे आहेत. सात सात प्रदक्षिणा रोज घालायचे आहेत, फक्त रविवार सोडून. रविवार आपल्या गरुड पुराणात दिला आहे की रविवारी पिंपळाच्या वृक्षाला हात किंवा प्रदक्षिणा घालू नये, म्हणून तुम्हाला सांगते की रविवारी आपल्याला प्रदक्षिणा फक्त घालायची नाही आहेत, इतर दिवशी आपण घालू शकतो. महिला जर ह्या महिला किंवा कुमारिका ज्या मोठ्या मुली आहेत किंवा महिला असेल तर हा उपाय जर तुम्ही करणार असाल तर नक्कीच मासिक धर्म आपल्याला सांभाळून मासिक धर्मातले पाच दिवस बिलकुल करायचे नाही हा उपाय. ते झाल्यानंतर मासिक धर्म झाल्यानंतर सुचिरभूत व्हायचं आहे, स्वच्छ व्हायचं आहे, आंघोळ वगैरे करून सगळं काही झाल्यानंतरच मग आपण हा उपायाला सुरुवात करायची आहे. परत सुतक विटाळ पडला असेल त्या काळामध्ये सुद्धा तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. आता यासाठी संकल्प करायची इच्छा आहे का, म्हणजे संकल्प करावा का, तर संकल्प तसा करायलाच पाहिजे असं काही नाही आहे. जर तुमची इच्छा असेल तुम्ही करू शकता, पण कसं असतं संकल्प केला तर तुम्ही त्या गोष्टीला किंवा त्या सेवेला तुम्ही बांधील होऊन जाता आणि तुम्हाला ती सेवा रोज करावीच लागू शक करायलाच लागते ती, त्याच्यामुळे सांगते आहे. आणि कसं आहे आपल्याला मध्ये मध्ये काही अडचणी येऊ शकतात किंवा काही जर तुमची इच्छा तुम्हाला जर जमत असेल रोज करा, तुम्ही रोज करा, जवळ वृक्ष असेल तर, कारण की काही काही घरांच्या जवळ किंवा व्यक्तींच्या घरांजवळ वृक्ष अवेलेबल होत नाही, लांब लांब कुठेतरी वृक्ष त्यांना रोज जाणं शक्य होणार नाही. त्याच्यामुळे सांगते की आधीच विचार करूनच तुम्ही संकल्प सोडा आणि मगच करा. आणि विना संकल्प जर केलं तर अतिशय उत्तम, काहीच नाही तुम्हाला तुम्ही ती सेवा तुमच्या वेळेनुसार दिवसभरामध्ये करू शकता. पण मी तुम्हाला उत्तम काळ सांगितलेला आहे. उत्तम काळ कोणता, तो म्हणजेच आपल्याला सकाळी सकाळी आंघोळ झाल्यावरती पिंपळाच्या वृक्षाला प्रदक्षिणा घालून दिवा लावून पाणी अर्पण करून म्हणजे जल अर्पण करून आपल्याला तिथे सात प्रदक्षिणा घालून यायच्या आहेत. आणि प्रदक्षिणा घालताना तुम्हाला एक मंत्र देखील म्हणायचा आहे, तो म्हणजेच काय, ओम नमो भगवते वासुदेवाय पुरुषोत्तमाय. तुम्हाला हा एक मंत्र म्हणू शकता किंवा ओम श्रीम शनेश्वराय नमः, ओम शम शनेश्वराय नमः, तुम्ही हा देखील मंत्र तिथे प्रदक्षिणा घालताना म्हणू शकता. दोन पैकी एक मंत्र नक्कीच म्हणायचा आहे आपल्याला आणि नक्कीच मनापासून श्रद्धा ठेवून हा उपाय करायला विसरू नका, कारण की आपल्या गुरुचरित्रामध्येच हा आपल्याला अश्वत्थ प्रदक्षिणेचं महत्व आणि त्याचं जे काही फळप्राप्ती आहे ती सांगितलेली आहे. साठ वर्षाच्या वांज स्त्रीला सुद्धा या प्रदक्षिणेमुळे तिथे पुत्रप्राप्ती झालेली आहे म्हणून सांगते आहे तुम्हाला. तुम्ही तर संतान प्राप्तीच्या बाबतीत मी तुम्हाला सांगते आहे की तुम्ही मेडिकल ट्रीटमेंट्स घ्या, तुमचे इतर जे काही सगळ्या गोष्टी ते सर्व चालू ठेवा. जर तुम्हाला राहत नसेल तर सर्व काही करा, पण त्याच्यासोबतच म्हणजेच काय, विज्ञानासोबत आपल्याला अध्यात्माची जोड सुद्धा द्यावी लागते. कारण कसं असतं विज्ञान, समजा कसं असतं, कधी कधी मेडिकल रिपोर्ट्स आपले जे आहेत संतान प्राप्तीचे किंवा प्रेग्नन्सीचे ते सगळे नॉर्मल असतात, दोघांचे, मिस्टरांचे आणि आपले दोघांचेही नॉर्मल असतात, पण तरी सुद्धा आपल्याला राहत नाही. मग त्यावेळेस समजून जायचं की कुठेतरी आपलं अध्यात्मामध्ये काहीतरी राहत आहे, त्यासाठी ते पूर्ण करायला पाहिजे आपल्याला. त्यामुळे सांगते की विज्ञानासोबत अध्यात्माची सुद्धा जोड द्या. आता सोबतच काय, आपल्या आवडत्या क्षेत्रामध्ये यश यशप्राप्ती, तर त्यासाठी मी असं नाही म्हणणार की फक्त तुम्ही सगळ्या गोष्टी सोडून द्या, मेहनत कष्ट सोडून द्या आणि फक्त पिंपळाच्या वृक्षालाच प्रदक्षिणा घाला, असं नाही. तुम्हाला तुमचे कष्ट, मेहनत, तुम्हाला समजा प्रामाणिकपणा आणि चांगले कर्म आणि सोबत स्वामींची गुरूंची सेवा हे सर्व काही चालू ठेवायचं आहे. कुलदेवी कुलदेवतांची सेवा चालू ठेवायची आहे, पितरांची सेवा चालू ठेवायची आहे आणि त्याच्या सोबतीला आपल्याला हे सर्व उपाय तोडगे करायचे असतात. त्याच वेळेस आपल्याला यशप्राप्ती या सर्व उपाय तोडग्यांची आपल्याला होत असते, हे तुम्हाला आधीच सांगते आहे. त्याच्यामुळे मेहनत कष्ट प्रत्येकालाच करायचं आहे, माझ्यापासून तुमच्यापासून प्रत्येकाला करायचं आहे. असं नाही की आयतं खायला मिळेल किंवा आयतं काहीतरी आपल्याला आणून कोणीतरी देईल, हे सर्व उपाय तोडगे केल्यामुळे असं काही नाही आहे. फक्त तुमच्या मेहनत, कष्ट आणि प्रयत्नांना जी जोड पाहिजे नशिबाची, ती आपल्याला या उपाय तोडग्यांनी होऊ शकते. आणि मी परत एकदा सांगेल की रोज नित्य सेवा करायला विसरू नका. रोज नित्य सेवा चालूच असली पाहिजे. पंचमहायज्ञ, कुलदेवी कुलदेवतांचा आपल्याला जी काही सेवा आहे घरामध्ये ती चालू पाहिजे. त्यांचा मान सन्मान वर्षभरातून एकदा हा मूळ सणातून त्यांचा झालाच पाहिजे. या सर्व गोष्टीच्या जोडीला आपण जे काही उपाय तोडगे करतो या प्रकारचे, ते लवकरात लवकर लवकरात लवकर आपल्याला त्याची फळप्राप्ती आपल्याला ही मिळत असते. तर अशा प्रकारे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वपूर्ण माहिती दिलेली आहे, नक्कीच करून बघा. ज्यांना कोणाला गरज असेल या सेवांची किंवा या गोष्टींची तर नक्कीच त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ किंवा माहिती नक्कीच पोहोचवा. आजचा व्हिडिओ तेच थांबवते. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.